एका आंधळ्या बाईने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात तिचं कौतुक होतंय? एका अंध महिलेवर अत्याचार करायला आलेल्या एका व्यक्तीला तिने अशी अद्दल घडवली की ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. एक महिला जी जन्मापासून अंध होती, जेव्हा तिचे पती कामाला गेल्यावर एक नराधम तिच्या अंधपणाचा फायदा घेत तिच्यावर अत्याचार करण्यासाठी आला. त्याला वाटलं ती पाहू शकत नाही, पण त्याची ही मोठी चूक ठरली, कारण की तिने त्याला अशी शिक्षा दिली की ज्यामुळे संपूर्ण देश हादरला. एक आंधळी बाई एवढं कसं काय करू शकते याची कोणाला कल्पना नव्हती. पण जेव्हा प्रश्न एखाद्या महिलेच्या सुरक्षिततेचा येत तेव्हा महिला देखील आपलं संरक्षण करायला कमी पडत नाही. मग असं काय केलं या अंध स्त्रीने की ज्यामुळे तिच्या नावाची चर्चा संपूर्ण देशात सुरू झाली? त्या नराधमाला त्या पापाची तिने कशी शिक्षा दिली? तिने असं घरात काय केलं की जे पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली? काय या अंध महिलेचं कौतुक संपूर्ण देशात होत आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही घटना आहे राधाची. रत्नागिरी जिल्ह्यातील एका लहानशा गावात राधा आणि सुरेश नावाचं एक जोडपं राहत होतं. त्यांचं घर छोटं होतं, संसार अगदी नेटका सुरू होत, पण त्यांचे संबंध अगदी प्रेमानं भरले होते. राधा ही जन्मापासून अंध होती, पण तिने आपल्या अंधत्वाला कधीच आपली कमजोरी बनवून दिलं नव्हते. ती डोळ्याने अंध जरी असली तरी तिचे कान आणि नाक हे इतकं तीक्ष्ण होतं की ज्याची कल्पनाच कोणी करू शकत नव्हती. ती नुसत्या स्पर्शाने, वासाने आणि आवाजाने अशा गोष्टी ओळखायची की जो सर्वसामान्य माणूस कधीच ओळखत नसे. 10 वर्षापासूनचा त्यांचा सुखी संसार सुरू होता. सुरेश हा एका छोट्याशा कारखान्यात कामाला होता. तो दररोज सकाळी लवकर कामाला जायचा, संध्याकाळी आपल्या पत्नीसाठी गजरा घेऊन यायचा, खायला वस्तू घेऊन यायचा. तोपर्यंत राधा स्वयंपाक करायची. ती अंध असूनही सगळ्या स्वयंपाकामध्ये ती पारंगत होती. तिला आपल्या घरातल्या कोणत्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहे ती अंतर मोजून त्या ठिकाणी जायची आणि बरोबर ती त्या ठिकाणी जायची. तिला माहिती नव्हतं की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये तिच्यासोबत एक अशी धक्कादायक घटना घडणार आहे. तिच्या अंधपणाचा फायदा घेत एक शिकारी नराधम तिच्यावर झडप टाकणार आहे, पण ती त्याला असं काही प्रत्युत्तर देईल की ज्याची कल्पना तिने देखील कधी केली नव्हती. त्यांच्या गावात शांतता होती, पण 2 महिन्यापूर्वी तिच्या शेजारी असा प्रसंग घडला होता, म्हणूनच तिला याची आयडिया आली होती. ती पुढे जाऊन ते असं काहीतरी करणार होती की त्याची कल्पना पाठीमागच्या 2 महिन्यातच तिला आली होती. 2 महिन्यापूर्वी त्यांच्या शेजारच्या घरामध्ये राहणारी सविता त्यांच्या घरात चोरी झाली होती. सविताचे पती देखील बाहेर कामाला गेले होते. चोरांनी त्या ठिकाणी सविताच्या घरामध्ये प्रवेश केला होता. त्यावेळेस राधा तिच्या घरात झोपलेली होती. राधाचे पती देखील होते. त्यांनी यांच्या घराला कड्या लावून घेतल्या होत्या. सविताच्या घरातले सगळे दागदागिने घेऊन गेले होते आणि सवितावर अत्याचार देखील केला होता. हे राधाला जेव्हा समजलं तेव्हापासून ती प्रचंड घाबरून राहायची. ती म्हणायची, सविता तर डोळस आहे, सविताला डोळे आहे, तरी सविता तिचं संरक्षण करू शकली नाही, तर मग माझं नेमकं कसं होणार, अशी भीती तिला कायम वाटायची. पण तिला माहिती नव्हतं की याच्यावर तिने विचार आधीच करून ठेवला होता आणि त्यामुळेच ती अतिशय ऐतिहासिक गोष्ट करणार होती. ती एक दिवशी तिचे पती सुरेश दररोज कामावर जायचे, संध्याकाळी लवकर परत यायचे. बऱ्याच वेळा त्यांना कधी कधी उशिराही व्हायचा, पण ती सर्व कामं एकटीने करायची. तिला आत्मविश्वास होता आणि स्वावलंबन देखील ती स्वतः स्वतः करायची. त्यामुळे सगळ्या गावात तिचं कौतुक व्हायचं. पण सगळ्यांची नजर सारखी नसते असं म्हणतात ना. त्यांच्या घराशेजारी राहणारा एक रमेश, त्यांच्या एक 40ीतला पुरुष होता. तो दिसायला साधा वाटत असला तरी त्याची नजर राधावर नेहमी रोखलेली असायची. सुरेश घरी नसताना तो मुद्दाम तिच्या घराच्या आसपास घुटमळायचा. त्याच्या मनातला काळा विचार राधाच्या तीक्ष्ण संवेदनांनी कधीतरी ओळखला होता. जेव्हा तो बोलायचा तेव्हा त्याच्या आवाजातली विचित्र थरथर आणि त्याच्या जवळ येणारा एक वेगळा दर्प तिला अस्वस्थ करून जायचा. पण ठोस पुरावा नसल्याने ती सुरेशला काही सांगू शकली नाही. तिने फक्त स्वतःच्या मनाला अधिक सावध राहण्याचा इशारा दिला होता. तिला वाटत होतं, हा सुरेश आपल्या जो बद्दल जेव्हा बोलतो, आपल्यासोबत जेव्हा बोलतो, तेव्हा त्याच्या मनात काहीतरी काळंबेरं आहे याची तिला शंका नेहमीप्रमाणेच येत होते. आणि अगदी झालं तसंच. एक दिवस होता, पावसाळ्याचे दिवस होते. सकाळपासून आभाळ प्रचंड भरून आलं होतं. रत्नागिरीमध्ये प्रचंड पाऊस सुरू होता. सुरेश त्या दिवशी लवकर कामाला निघाला, कारण की कंपनीमध्ये लवकर जायचं असल्यामुळे त्याला माहिती होतं पावसामुळे उशीर होईल. त्याने आपली स्कूटर काढली आणि तो त्या ठिकाणी कामाला जायला निघाला. राधाला ते फार भीती वाटत होती, कारण की 2 महिन्यापूर्वी तिच्या शेजारी सवितासोबत असा प्रसंग घडला होता आणि रमेश नेहमी तिच्या घराच्या आसपास असायचा, त्याच्यामुळे तिला थोडीशी भीती वाटत होती. जाताना त्याने सुरेशने राधाला सांगितलं होतं, तिच्या पतीने, की राधा काळजी घे, बाहेर पाऊस जोरात आहे, दार नीट लावून घे, तो म्हणाला. त्यावेळेस राधा सगळी भीती मनातल्या मनात दाबून म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थित काम करा. तिने असं हसून उत्तर दिलं. सुरेश गेल्यानंतर राधा आपल्या कामात रमून गेली. दुपारच्या वेळी पावसाचा जोर अचानक वाढला. अचानक पाऊस दुपटी तिपटीने वाढला आणि पाहतो तर काय, आता तिला वाटलं थोडंसं काम आवरलंय, आता आपण थोडंसं झोपून घेऊया. पण अचानक तिच्या दारावर थाप पडली. दारावर थाप पडली, तिला वाटलं पावसाचा आवाज असेल, पण नंतर दाराची कडी वाजल्याचा आणि दार उघडल्याचा आवाज आला. आता बऱ्याच वेळा सुरेश ज्यावेळेस जायचा त्यावेळेस तो बाहेरून कडी लावून जायचा आणि मग कदाचित तिला असं वाटलं राधाला की तिचे पती सुरेशच आले असेल. मग सुरेश गेल्यानंतर तिला वाटलं आता सुरेश त्या ठिकाणी संध्याकाळीच येईल, पण पाहिलं तर तिचा दरवाजा आत्ताच वाजला होता. दरवाजाची कडी वाजली होती. आतमध्ये पाऊल आणि येण्याचा आवाज देखील झाला होता. राधाला वाटलं सुरेशच परत आले आहे, पावसाने कदाचित कारखान्याला सुट्टी मिळाली असेल असा विचार तिच्या मनात आला. तिच्या चेहऱ्यावर एक मंद हसू उमटले. ती जोरात म्हणाली, अहो आलात तुम्ही, आज एवढ्या लवकर, सुट्टी मिळाली की काय? तिने आवाजाच्या दिशेत बघत आनंदाने विचारलं. पण आता तिच्यासोबत जे घडणार होतं त्याचा तुम्ही विचार केला नसेल. ती आता इथून पुढे असं करणार होती की ज्याचा कुणीच विचार केला नसेल. पण समोरून काहीच उत्तर आलं नाही. ती खुश होऊन प्रश्न विचारित होती, पण समोरून चिकार शब्द आला नाही. फक्त शांतता आणि पावलांचा आवाज, जो आता थेट पावलांचा आवाज आता थेट बेडरूमकडे, झोपण्याच्या खोलीकडे वळला होता. राधा गोंधळून गेली होती. ती म्हणाली होती, सुरेश नेहमी आल्यानंतर काहीतरी बोलायचे, राधा मी आलो आहे, तू कुठे आहेस असं मला विचारायचे किंवा आज काय केलं असा पहिला प्रश्न असायचा. पण आज त्यांनी काहीच विचारलं नव्हतं, सगळं गप्प होतं. तिच्या मनात एक शंकेची पाल चुकचुकली, हे असे गप्प का आहेत आणि थेट खोलीत का गेले? तिला वाटलं पावसात भिजल्यामुळे ते कपडे बदलायला गेले असतील असा तिचा प्रथम दर्शनी तिचा संशय होता. ती आवाजाच्या मागावर चालत खोलीत पोहोचली. तिला बेडच्या एका बाजूला कोणतरी बसल्याचं जाणवलं.
काय झालं, बोलत का नाही येत तुम्ही? ती काळजीच्या सुरात म्हणाली. तिला वाटलं हे पडले बडले की काय, यांना कुठं लागलं की काय असं तिला वाटलं आणि सवयीने जाऊन ती त्यांच्या शेजारी बेडवर जाऊन बसली. ती बघताच भयान शांतता खोलीत पसरली आणि मग तिच्या डोक्यावरून एक हात फिरला. तो स्पर्श होता राधाच्या काळजाचं दस्स झालं. तिच्या लक्षात आलं होतं, हा स्पर्श सुरेशचा प्रेमळ स्पर्श नाहीये, हा ओळखीचा स्पर्श नाहीये, हा एक अनोळखी खरखरीत आणि वासनांध स्पर्श होता. त्या क्षणी तिच्या त्या व्यक्तीच्या श्वासातून आणि शरीरातून तोच ओंगळवाणा वास आला. तो रमेश होता. तिला आता 99% खात्री पटली होती. तिच्या अंगावर भीतीनं काटा आला. तिला ओरडावंसं वाटलं, तिथून पळून जावंसं वाटलं, पण त्या क्षणी तिचा मेंदू विजेच्या गतीनं काम करू लागला. तिला माहिती होतं, जर तिने आता आरडाओरड केली, तिने प्रतिकार केला तर हा नराधम तिला जिवंत सोडणार नाही. रमेश मनात हसत होता. त्याला वाटलं की किती सोपं आहे, ही तर आंधळी आहे, आपण गुपचूप आलो हे तिला कळणार देखील नाही. आणि जरी नंतर तिने कोणी सांगितलं तर तिच्यावर कोण विश्वास ठेवणार, कसं सिद्ध होणार, काय पुरावा आहे? तो तिच्या आणखीन जवळ सरकला. पण राधाने मनात वेगळंच ठरवलं होतं. तिला माहिती त्या रमेशला समजत नव्हतं ही काय करणार. रमेश आपला भोळ्या मनाने बसून राहिला, पण राधाच्या मनात तो प्लॅन शिजत होता. ती आता असं कृत्य करणार होती की रमेशला आयुष्यभर अद्दल घडणार होती. तिने शांत राहण्याचा निर्णय घेतला, पण शरणागती पत्करली नाही. एका अशा शिकारीची तयारी तिने केली की शिकाऱ्याची शिकार ती करणार होती, पण शिकाऱ्याला समजत नव्हतं. याचा विकार शिकाऱ्याने स्वप्नात देखील केला नसेल. तिने अत्यंत शांतपणे, जणू काही तिला काही समजलं नाही असं ती दाखवत म्हणाली, पावसात खूप भिजलात वाटतं, थांबा मी तुमच्यासाठी गरमागरम चहा करून आणते. तिच्या या अनपेक्षित आणि शांत प्रक्रियेने रमेश थोडासा गोंधळला. त्याला वाटलं की ती खरंच त्याला सुरेश समजत आहे. त्याच्या मनातली भीती आता जवळपास नाहीशी झाली. तो गाफील राहिला. ठीक आहे, घेऊन ये, असं तो अधिकाराने म्हणाला. राधाला आता तो आवाज ऐकल्यानंतर 100% तिला समजलं होतं की आता हा तर सुरेश नाहीये, हा रमेशच आहे. राधा शांतपणे उठली, स्वयंपाकघराच्या दिशेने चालू लागली. तिच्या प्रत्येक पावलाचा आवाज शांत होता, पण तिच्या मनात विचारांचं वादळ घोंगावत होतं. ती चहा बनवण्यासाठी जात नव्हती, तर ती आपलं शस्त्र आणायला जात होती. राधा स्वयंपाकघरात आली. तिचे हात थरथर कापत होते, पण तिचे मन स्थिर होते. तिने चहा बनवण्याचा बहाणा करत 2 कप काढले. ते मुद्दाम थोडे वाजवले, जेणेकरून खोलीत बसलेल्या रमेशला आपल्याला चहा बनवत आहोत असे वाटावे. मग तिने हळूच खालच्या स्टँडच्या कप्प्यात हात घातला. तिथे तिची नेहमी लिंबू मिरची कापण्यासाठीची एक लहान पण अत्यंत धारदार सुरी ठेवायची. तिची बोटे त्या सुरीच्या थंडगार मुठीला लागताच तिच्या नसांमध्ये एक वेगळी शक्ती संचारली. तिने ते सुरी उचलली, आपल्या ओढणीखाली लपवली. ती कपबशीचा ट्रे घेऊन खोलीत परतली. रमेश आरामात बेडवर बसून तिची वाट पाहत होता. तिच्या पावलांचा आवाज ऐकून तो अधिकच निश्चिंत झाला. राधा त्याची जवळ आली आणि म्हणाली, घ्या. तिने तो चहाचा ट्रे समोर पुढे केला. रमेशने ट्रे घेण्यासाठी हात पुढे केला,
आणि त्याच वेळेस दुसरा हात तिला पकडण्यासाठी पुढे आणला. त्याला वाटलं आता ही आपल्या तावडीत सापडली, पण पुढच्या क्षणी जे घडलं त्याने त्याचा कधीच विचार केला नव्हता. राधाने हातातील ट्रे खाली फेकून दिला. त्याचा खळखळ आवाज झाला. रमेशचं लक्ष विचलित झाले. त्याच्या एका क्षणाचा फायदा घेत राधाने ओढणी खाली लपवलेली सुरी बाहेर काढली. तिने आपल्या अंधारातील अनुभवाचा, आपल्या तीक्ष्ण अंदाजाचा आणि आपल्या पूर्ण शक्तीचा वापर केला. तिने तो वार त्याच्या छातीवर किंवा पोटावर केला नाही. तिचे लक्ष अचूक होते. तिने तो वार थेट त्याच्या डोळ्यावर केला. एक आणि मग दुसरा. एक भयानक काळीज चिरणारी किंकाळी त्या घरात घुसली. रमेश दोन्ही हाताने आपले डोळे दाबून जमिनीवर गडाबडा लोळत होता. त्याच्या डोळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. "आ, माझे डोळे, तू काय केलंस?" असं तो विवळत होता. राधा मागे उभी राहिली. तिचे कपडे विस्फटलेले होते. चेहरा शांत होता. ती त्याच्या किंचाळण्याकडे दुर्लक्ष करत फोनकडे गेली. तिने थरथरत्या हाताने पोलिसांना फोन लावला. "हॅलो, पोलीस स्टेशन, मी राधा बोलते. माझ्या घरी चोर शिरलाय. आता तो पाहू शकत नाही." पोलीस आले तेव्हा त्यांना धक्का बसला. एक अंध स्त्री शांतपणे उभी होती. एक धडधाकट माणूस डोळे दाबून रक्ताच्या थारोळ्यात विव्हळत होता. रमेशला तात्काळ दवाखान्यात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी सांगितले की त्याचे दोन्ही डोळे कायमचे निकामी झाले. तो आता कधीच पाहू शकणार नाही. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आधी गावात, मग शहरात आणि संपूर्ण देशात. दुसऱ्या दिवशी वृत्तपत्राच्या पहिल्या पानावर हेडलाईन होते, अंध महिलेने अत्याचाराला दिली जन्माची शिक्षा, डोळे काढून घेतला बदला. संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. या घटनेने एक नवीन वादविवाद सुरू झाला. काही लोकांनी राधाच्या कृतीला क्रूर म्हटलं, तर बहुसंख्य लोक, विशेषतः महिला, तिच्या बाजूने उभे राहिल्या. सोशल मीडियावर राधाचं प्रचंड कौतुक झालं. तिचा अंधारात लुटण्याचा प्रयत्न केला, त्याने तिला कायमचा अंधार दिला, अशा प्रतिक्रिया येऊ लागल्या. राधावर गुन्हा दाखल झाला, पण देशभरातून तिच्या समर्थनार्थ मोठे वकील पुढे आले. खटला सुरू झाला. कोर्टात राधानं शांतपणे सांगितलं, "साहेब, मी त्याला मारू शकत असते, पण मला त्याला मारायचे नव्हते. मला त्याला फक्त शिकवायचे होते की डोळे नसताना जगणं काय असतं. त्याला हे कळावं म्हणून ज्या अंधाराचा फायदा उचलून तो माझ्यावर झडप घालणार होता, त्याच अंधारात त्याला आयुष्य काढावं लागेल." तिच्या या शब्दाने कोर्टात शांतता पसरली. न्यायाधीशांनी सर्व पुरावे, परिस्थिती लक्षात घेऊन एक ऐतिहासिक निर्णय दिला. त्यांनी राधाची निर्दोष मुक्तता केली. न्यायालय म्हणाले, ही कृती स्वरक्षणाच्या पलीकडली जरी असली तरी त्यामधील हेतू आणि परिस्थिती अत्यंत अपमानजनक आहे. राधाच्या या धाडसाचं, अनोख्या न्यायाचं कौतुक संपूर्ण देशातून झालं. ती महिला एक प्रेरणास्थान बनली. एका अंध महिलेने केवळ स्वतःचा बचाव केला नाही, तर तिने संपूर्ण समाजाला एक शक्तिशाली संदेश दिला. स्त्रीला कमजोर समजण्याची चूक कधी करू नका, कारण तिचा अंधारही तुमच्या प्रकाशाला कायमचा गिळंकृत करू शकतो. ही स्टोरी, ही कहाणी ऐकून तुम्हाला काय वाटलं, नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.